नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
एका अतिशय कमी किमतीच्या खासदारासाठी एवढी मोठी ताकद हे भाजप कशासाठी लावतंय? भाजप लावत नाही, एकटा फडणवीस लावतोय, दुसरे कुणी लावत नाही. भाजपमध्ये खोटं बोललं जात नाही असा माझा चुकीचा समज होता. त्या समजाचं उत्तर आत्ता मिळायला लागलं. खोट्याशिवाय दुसरं काय बोलतच नाही. एखादा माणूस आयुष्यात पण करतो की या बाजूला जाणार नाही किंवा अमुक पदार्थ खाणार नाही किंवा या देवाला इतके वेळा पाया पडेल वगैरे काही पण असतात. यांचं पण आहे, मी खरं कधी बोलणारच नाही. यांनी आपली बाजू मांडली. निवडणुकीत पहिली पायरी तिकीट मिळवायची. पहिल्या पायरीवर काय झालं ते अतिशय स्पष्टपणे त्यांनी तुमच्या समोर मांडलंय. राजकारण किती अवघड असतं याची खरी परिस्थिती तुम्हाला आज आली असेल. त्या तिकीट मिळवण्यापासून डावपेच सुरू झाले ते आज निरनिराळ्या प्रांतांचे मुख्यमंत्री आणून आरोप करेपर्यंत हे डावपेच सुरू आहे. मला हे कळत नाही, भाजपला सुद्धा काही लॉजिक कळतं का नाही, मला शंका यायला लागली. एका अतिशय कमी किमतीच्या खासदारासाठी एवढी मोठी ताकद हे भाजप कशासाठी लावतंय? भाजप लावत नाही, एकटा फडणवीस लावतोय, दुसरे कुणी लावत नाही. काय अडकलंय की मी सुद्धा बरंच हुडकायचा प्रयत्न केला पण काय मला सापडलं नाही. आणि म्हणून या निवडणुकीत फक्त एक निकाल नाही घ्यायचा, दोन दोन निकाल घ्यायचे. एक तर आमच्या समोर असणाऱ्या भाजपचे उमेदवार संजय काका यांना आता पुन्हा ह्या तालुक्यात पाय ठेवायची संधी मिळू नये याची खबरदारी तुम्ही आम्ही घ्यायची आणि त्याचबरोबर फडणवीस पुन्हा इथं येता कामा नये याची जबाबदारी घ्यायची. मी साधारण पंचवीस वर्षापूर्वी असं समजत होतो की भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे, भाजपमध्ये खोटं बोललं जात नाही असा माझा चुकीचा समज होता. त्या समजाचं उत्तर आत्ता मिळायला लागलं. खोट्याशिवाय दुसरं काय बोलतच नाही. परिस्थिती झाली. गेली दहा वर्ष भाजपची सत्ता या देशात आहे. अनेक अपेक्षा लोकांच्या फुलल्या होत्या की आता आमच्या जीवनात आमूलाग्र बदल होईल.
बदल झाला, पण कोणता बदल झाला? हा संपूर्ण जिल्हा शेतीमय आहे. शेतकऱ्याचं आयुष्य आज पूर्णपणे धोक्यात आलंय. शेती पूर्ण तोट्यात गेली आहे. आज एकही तरुण शेती करावी या विचारात सामील नाही. हे कशाचं लक्षण आहे? अतिशय चुकीची धोरणं राबवल्यामुळं हे तरुण शेतीपासून लांब गेले. दुसरं कुठेही नोकरी मिळेना, शेती फायद्यात नाही, शेती तोट्यात चालली आहे, ते भांडवल सुद्धा शेतीत चाललं, उद्योगधंदेही चालेना, व्यापारही चालेना. या पेठेत अनेक अनेक वर्ष काम केलेले व्यापारी बसले. माझी कधीतरी चर्चा होते, त्यांचं म्हणणं हेच आहे, गेल्या तीन चार वर्षापासून पेठेत उलाढाल फार कमी कमी होत आली, दिवसेंदिवस कमी होत चालली. लोकांची क्रयशक्ती कमी झाली आहे. ज्याला पर्चेसिंग पॉवर म्हणतात ती लोकांची पर्चेसिंग पॉवर कमी कमी होत चालली. त्याचं कारण असं की महागाई सगळ्या बाजूने भडकली. आणि महागाई कशामुळे भडकली? हे जीएसटी नावाचा टॅक्स जो लावला त्याच्यावर हे बीजेपी शासन चाललंय. काही लोकांना असं वाटतं, मला बोलली काही लोक की काही योजना काढल्या, चांगल्या काढल्या योजना, लोकांना फायदा व्हायला लागला. कुठला आला पैसा? हा पैसा जीएसटी मधून आला. तुमच्या खिशातनं गेलेला पैसा हा या भाजपच्या प्रचारासाठी वापरला गेला आणि त्याच्यातून हा भाजप पक्ष उभा राहिला. आणि म्हणून मला आपल्याला असं सांगायचं आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने जी संधी आपल्याला प्राप्त झाली आहे त्याच्यात आपण अतिशय काळजीपूर्वक मतदानाच्या दृष्टीने आपलं कर्तव्य करणं अत्यंत गरजेचं आहे. पुन्हा ही संधी येईल का नाही शंका आहे, आणि म्हणून आपण राहिलेले पाच सहा दिवस सुद्धा आपल्या मित्रमंडळी, नातेवाईक, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना या मतदानाचं महत्त्व सांगा. शंभर टक्के मतदान प्रत्येक गावातच झालं पाहिजे असं आवाहन सकाळपासून किंवा या सगळ्या प्रचार मोहिमेत गेली पंधरा दिवस करतोयच. आपण त्याच पद्धतीने हे मतदान शंभर टक्के घडवून आणण्याचा प्रयत्न करा. टक्केवारी वाढली की ती वाढलेली टक्केवारी आपल्या फायद्याची आहे, हे नक्की. आणि म्हणून मला असं सांगायचं आहे की या पुढच्या काळात आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य बदलण्यासाठी आणि तरुण पिढीला नवीन संधी मिळवण्यासाठी आपण हे सत्तांतर करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. कोटी नोकऱ्या निर्माण करू दर वर्षाला अशी वल्गना केली होती.
एक कोटी नाही, एक लाख पण झाल्या नाही. आणि एक प्रयोग केला, ते अग्निवीर काय ते योजनेचं नाव काय? अतिशय धोक्याची नोकरी सध्याच्या काळात त्या आर्मीची नोकरी, त्याच्यात सुद्धा चार वर्षांनी घराकडे जायची योजना काढली आहे. मोठ्या मुश्किलीने त्या नोकरीत समाविष्ट होणारी माणसं मिळतात. देशालाही गरज आहे, पण यांना या ग्रामीण भागाचं नुकसान हेतुपुरस्सर करायचं आहे. हा एकच भाग यातला सगळ्यात महत्वाचा आहे. बंधूंनो, एक उदाहरण तुम्हाला सांगतो मुद्दाम. एक सहा महिन्यापूर्वी केंद्र शासनाने एक डिक्लेरेशन दिलं, संपूर्ण देशभर दूध उत्पादन वाढवलं जाणार आहे आणि तो जोडधंदा तरुणांसाठी एक अतिशय नामी संधी आलेली आहे.
प्रचारा संदर्भात आज कवठेमहांकाळ तालुक्याचा दौरा माजी मंत्री माजी आमदार अजितराव घोरपडे सरकारांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही काढला. प्रत्येक पंचायत समिती गटात एक किंवा दोन ठिकाणी त्या त्या भागातली सर्व प्रमुख कार्यकर्ते, गावातले प्रमुख नेते, कार्यकर्ते, मतदार एकत्रित करून आजच्या बैठका झाल्या. जवळजवळ मला वाटते आज दहा पंधरा ठिकाणी आज बैठका झाल्या. उत्कृष्ट प्रतिसाद प्रत्येक गावात दिसून आला. लोकांमध्ये असा उत्साह होता की ते स्वतःच उमेदवार आहेत आणि प्रत्येकजण स्वतः स्वखर्चानं पुढे जाऊन काम करताना दिसत होता. मला विश्वास वाटतो एवढा कार्यकर्त्यांचा आनंद उत्साह पाहून की ही निवडणूक जनतेने पूर्ण हातात घेतलेली आहे आणि जनता ह्या निवडणुकीत विजय होईल. काही प्रश्न जनतेपुढे आम्ही मांडले. कवठेमहांकाळ तालुक्याचा पाण्याचा प्रश्न आहे, कवठेमहांकाळ तालुक्यातले शहराचे प्रश्न आहेत, शेतीच्या पा-, पाण्याचे, शेतीच्या मालाच्या भावाचे म्हणजे दामाचे हे प्रश्न लोकांना खूप त्रास देतात. महिलांचे प्रश्न आहेत, गॅसच्या दरवाढी आहेत, पेट्रोल दरवाढ, टॅक्सेशन, खताची, औषधाचे जी एस टीचे दर. कुठेतरी तरुणांना नोकऱ्या मिळण्यासाठी ह्या कवठेमहांकाळ तालुक्यात एक मोठा उद्योग उभा राहायला पाहिजे ही लोकांची अपेक्षा आहे. त्या पद्धतीनं आम्ही लोकांना आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या काळात ह्या तालुक्यात काहीतरी नवीन उद्योग उभे करू. कवठेमहांकाळ शहरात सुद्धा भरपूर मागणी आहे. कवठेमहांकाळ शहराचा आज देवा, देवीचा प्रश्न, जे आज आपलं ह्या ठिकाणी आंबा मातेचं मंदिर आहे, लोकांच्या मनाप्रमाणे त्या ठिकाणी जो निधी ला बांधकाम व्हायला किंवा काम पूर्ण व्हायला जो निधी लागणार आहे तो निधी सुद्धा हा उपलब्ध करून देण्यासाठी लोकांनी आश्वासन मागितले, त्या पद्धतीनं सुद्धा मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. खूप प्रश्न लोकांचे आहेत जे लोकसभेत मांडले गेले पाहिजे. ते प्रश्न लोकसभेत मांडण्यासाठी त्यांना एक चांगल्या आवाजाची गरज आहे, प्रामाणिक माणसाची गरज आहे आणि ते तो प्रामाणिकपणा माझ्यात पाहतात, म्हणून मला वाटतं येणारा या निवडणुकीतला विजय माझा निश्चित आहे.